हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेतच असाल अशी अपेक्षा करते. तर आजचा ब्लॉग आपण सकाळी सकाळी चालू केलेला आहे. सकाळी म्हणजे तरी सकाळचे जवळजवळ वाजले असतील 9, 9:30 त्या सुमारास. म्हटलं चला आता पिल्लांना मी स्नॅक्सच दिला होता, इन शॉर्ट शॉर्ट ब्रेक दिला होता आणि छान असं बनवून दिला होता टिफिनला. त्यामुळे त्यांना चपाती भाजी आज ब्रेक होता, त्यामुळे मला उशीर झाला ॲक्च्युली चपातीचं पीठ मळण्यासाठी. तर दक्ष हर्षला कसं आहे, मी चपाती आठवड्यातून एकदा दोनदा स्किप करते, कारण की नुसती चपाती भाजी दिली की तेही कंटाळतात आणि बोर होतात. त्यामुळे म्हटलं चला आज त्यांना स्नॅक्स द्यावा म्हणून त्यांना स्नॅक्स दिला होता. तेवढेच खुश आणि टिफिन फुल फिनिश करून येतात. त्यामुळे आज चपातीचा जरा लेटच मेनू ठरला करायचा. तर आता इकडे पीठ मळतच होती आणि घरातील अर्धी निम्मी कामे झाली होती, अर्धी निम्मी कामे करायची होती. तर हेच माझं सगळं रुटीन डेलीचं होतं आजचं. सर आता अशा प्रकारे मी काम करतच होते आणि त्यानंतर ब्रेकफास्ट करत चपाती भाजी करून टाकावी.
यांना जायचं होतं, मग म्हटलं
तो भाजीचा मोठा प्रश्न मला नेहमीच असतो, जसं तुम्हालाही असेल की काय करावं. जर भाजी काही ठरलेली असेल तर माझा स्वयंपाक एक क्विकलीमध्ये होतो एकदम, पण भाजी नसेल ना तर तो विचार करण्यातच मला जवळजवळ खूप वेळ जातो. तर म्हटलं काय भाजी करावं काय करावं ह्या विचारातच मी चपातीचं पीठ मळत होते. फायनली म्हटलं चला ह्यांना एकट्यापुरतं 2 अंडे आहेत तर त्यांना मस्त अंड्याचा पोळा करून देते. फायनल नंतर माझी मी भाजी ठरवेल की काय करायचं काय नाही ते. भांडी वगैरे सगळी तिथे पडलीच होती, छाची वगैरे. नंतर म्हटलं सगळं क्लीन नंतरच करतील, एकदा त्यांचा नाश्ता परिपूर्ण करावा आणि त्यानंतर ते त्यांचे निघून गेले की मी माझी कामं करायला रिकाम म्हणजे एकदम म्हणजे फ्री माइंड मी कामं करत असते जेव्हा एकटी घरात असेल तेव्हा. पण घरात कोणी असेल की त्यांचं कधी होतं आहे, त्यांचं कधी मी आवरून देते किंवा त्यांना कधी ब्रेकफास्ट वगैरे देते, सगळ्या गोष्टी वेळेवर जाणं गरजेचं आहे. मग त्यानंतर फ्रीजमध्ये 2 अंडी होती, पीठ तर मळून झालं होतं माझं. आणि मग म्हटलं आता चला इकडे यांना मस्त अंड्याचा पोळा करून द्यावा की जेणेकरून ते पण नाश्ता व्यवस्थित करून जातील. एकदा नाश्ता फुल पोटात गेला की दिवसभर टेन्शन नाही राहत की काही खाल्लं नाही खाल्लं असं काहीतरी असतं. तर चला तर मग इकडे मस्त अंड्याच्या पोळ्यासाठी मी इकडे कट करून घेत होते जे काही सामग्री लागेल ते, लाईक कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, मिरची या सगळ्या गोष्टींचं कटिंग चालू होती माझी इकडे. आणि इकडे यांचं चालूच होतं की तू नाश्त्याला काय बनवणार आहे, नाहीतर शॉर्टकटच बनव असं तसं. तर म्हटलं नाही, चपातीचं पीठ मळलेलंच आहे. चला तर मग इकडे अंड्याच्या पोळ्याची मी तयारी करतच आहे आणि मस्तपैकी अंड्याचा पोळा त्यांना करून देतच आहे. इकडे माझ्या अंड्याच्या पोळ्याची तयारी चालूच आहे. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न कधी कधी पडत असेल किंवा नसेल किंवा नवीन कोणी बघणार असेल तर असं म्हणजे व्हिडिओ वगैरे काढून हिचं का म्हणजे असं का होते, तर माझा घरात बसून टाईमपास म्हणा किंवा माझी आवड म्हणा, मला खूप आवड आहे व्हिडिओ वगैरे शूट करण्याची किंवा मला स्वतःला सोशल मीडियाची फार आवड आहे. त्यामुळे मी घरात बसून मुलांना सांभाळून मला असं वाटतं की मी काहीतरी करते, तर मला त्याबद्दल जज करू नका. त्यामुळे ज्याला कोणाला व्हिडिओ बघायला आवडत असेल त्यांनी बघू शकता, अदरवाईज स्किप केलं तरी चालेल. मी कोणाला फोर्स करत नाही की माझे व्हिडिओ बघा अँड ऑल.
ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याच्या आपल्या इच्छेप्रमाणे बघतं. काहींना व्हिडिओ खूप आवडतात, जे की म्हणतात डेली टाकत जा. काहींना व्हिडिओ आवडत असतील नसेल, I don't know, मला माहीत नाही. पण मी आशा करते की सगळ्यांनाच व्हिडिओ आवडतील आणि सगळेच म्हणजे व्हिडिओ बघायला स्टार्ट करतील. असं काहीतरी मी नवीन नवीन तुमच्या सोबत घेऊन येणारच आहे आणि मला I think so की बघतच असावेत, मे बी सो. आणि त्यामध्ये ना ॲक्च्युली झालं काय, सबस्क्राईब न करता व्हिडिओ बघत आहेत बरेच जण, तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम मला कळतच जाईल की कोणी म्हणजे सबस्क्राईब भरपूर जणांना व्हिडिओ आवडते. सबस्क्राईब केल्यानंतर मलाही समजेल की मला माझे व्हिडिओ मी अजून अजून काहीतरी चेंजेस करा व्हिडिओमध्ये, अजून काहीतरी नवीन नवीन टाकावं तुमच्यासाठी, अजून नवीन नवीन काहीतरी घेऊन येवं तुमच्यासाठी. आणि हो, माझे अजून म्हणजे जे मनापासून पहिल्यापासून जे काही व्हिडिओ बघतात आणि त्यांना माहिती आहे मी लव्ह स्टोरी टाकणार होते, पण गाईस तुमच्या सगळ्यांसाठी खरंच मनापासून सॉरी. मला त्या व्हिडिओसाठी स्पेशल वेळ हवा आहे. स्पेशल वेळ म्हणजे एकांत पाहिजे आणि ज्या एकांत म्हणजे जेणेकरून मला सगळ्या गोष्टी आठवून त्या मला तुम्हाला एक्सप्लेन करायच्या आहेत, जेणेकरून काल झाले आणि आज सांगणारे अशा गोष्टी नाही आहेत. गेले 10 वर्ष मला सगळं आठवायचे आणि त्यानंतर तुम्हाला स्किप करायचे. ते मी सांगत असताना माझ्या जवळपास डिस्टर्बन्स नको आहे किंवा मला डिस्टर्ब करताना कोणी नको आहे. मला एक्सप्लेन करताना सगळं काही ज्या काही काही छोट्या छोट्या मुमेंट आहेत त्या सगळ्या आठवून आठवून सांगायच्यात. त्यामुळे मला त्या ब्लॉगला ॲक्च्युली उशीर होत आहे. आणि खरंच माझ्या मनात पण काय की कधीतरी मला वेळ पटकन मिळावा आणि मी करावं असं काहीतरी माझ्या मनात पण भरपूर चालू आहे. पण नक्कीच मी लवकरच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आणणार आहे आणि नक्कीच तुमच्या खूप अपेक्षा आहेत माझ्याकडून आणि मला माहिती आहे, तर नक्कीच तुम्ही काळजी करू नका. मी माझे जे चाहते म्हणजे व्हिडिओ बघतात वगैरे आणि ज्यांचे मला कमेंट येतात की ताई टाक वगैरे, आम्ही खूप वेट करतोय, किंवा काहींचे येतात डेली ब्लॉग टाक, तर त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ मी करत असते. आणि मला खूप स्पेशल करून आवड आहे की व्हिडिओ, सोशल मीडिया आणि ह्या गोष्टींची, तर त्यामुळे मला या गोष्टीवर जज करू नका की तो व्हिडिओ का टाकते आणि काय भेटतं आणि असं तसं काही भेटू ना भेटू, मला मला आवडतं, त्यामुळे मी माझी आवड जपते. आणि बरेच लोकं असे आहेत की जे माझे व्हिडिओ बघतात आहेत पण समोरून फिरतात वगैरे आणि माझ्या चेहऱ्याकडे बघत राहतात खाली. तर चेहऱ्याकडे बघण्यापेक्षा तर मला तर नाही माहिती की तुम्ही माझे व्हिडिओ बघतात आणि मी तर इनडायरेक्टली तुम्हाला विचारू शकत नाही की तुम्ही व्हिडिओ बघता का किंवा मला ओळखता का. तुम्ही जर बघत असाल तर तुम्ही मला एक्सप्लेन केलं की तुम्ही मला सांगितलं की आम्ही व्हिडिओ बघतो, छान असतो किंवा XYZ, तर नक्कीच मला कळेल आणि मला तुम्ही माझे व्हिडिओ बघता हे कळल्यानंतर माझं आणि तुमचं हे बॉन्डिंग वाढेल, आपलं बोलणं वाढेल, आपली हे होईल, असं काहीतरी घडेल. इकडे मी झालं होतं माझं अंड्याचा पोळा करून झाला होता आणि ह्यांची इकडे गडबड चालली होती की आवर पटकन म्हणून किती वेळ लागते वगैरे. तसं छान असं अंड्याचा पोळा रेडी झालेला आहे आपला. सकाळचा नाश्त्यांचा चपाती भाजी अंड्याचा पोळा काहीतरी मी बनवला होता त्यांना मस्तपैकी. आणि त्यांना कसं लागतं तुम्हाला माहिती आहे का, अंडं एक साईडनेच भाजलेलं असावं, दुसऱ्या साईडने नाही. चुकून माझ्याकडून ते पलटी मारलं गेलं आणि त्यांची बडबड चालूच होती की काय मला ह्या साईडने खायचं होतं ना, असं म्हटलं ठीक आहे, असं कच्चं अंडं कसं काय खाता, मला घाण वाटते. तर म्हणतात, तुला कळतं का त्यातच मेन प्रोटीन. अशी आमच्या गप्पा बऱ्याच चालल्या होत्या. तसं मी त्यांना नेहमी तसंच येते, मला बडबडीत गप्पा मारण्यामध्ये ते असं झालं. त्यानंतर सगळं किचन क्लीन करून घेतलं. हे आपलं नेहमीचंच काम आहे. तर किचन क्लीन केल्याशिवाय मला काम आवरल्याशिवाय, किचन आणि बाथरूम आणि क्लिनिंग, फरशी क्लिनिंग केल्याशिवाय घर पूर्ण परिपूर्ण स्वच्छ झालं असं मला वाटतच नाही. चला तर मग आता इथं पूर्णपणे किचन क्लीन करून घेतलं.
आणि त्यानंतर 2 दिवसापूर्वी मसाल्याचा डबा ॲक्च्युली मी धुवून घासून ठेवला होता. खूप दिवसापासून चाललं होते की त्याला क्लीन करावा करावा, पण मुहूर्त लागला नाही. फायनली काल मुहूर्त लागला आणि आता म्हटलं चला याला भरूनच ठेवावे. मसाले सगळे माझे भरायचे बाकी होते, म्हणून मी ते पुडीतून मसाले वतीत होते पॅकेटमधनं. ॲक्च्युली झालं काय, पॅकेटमधनं होत नाही मागचं हेच की मी भरून डब्बा ठेवला नव्हता. तर आत्ता मुहूर्त लागला फायनली की मसाल्याचा डब्बा आपण भरून ठेवावा, वेळ आहे. तर सगळं काही कामे झाले. दुपारच्या वेळेस मी सगळं काही आवरलं आणि जेवण वगैरे आवरल्यानंतर मी हा डब्बा भरून घेतला मसाल्याचा. हे जसे मसाल्याच्या डब्यामध्ये कलरफुल असे मसाले आहेत, तसंच आपलं आयुष्य काहीतरी कलरफुल असतं की ते आपण चेंजेस करत राहायचं असतं. थोडंसं पॉझिटिव्ह, थोडंसं निगेटिव्ह असे काही आपल्या लाईफमध्ये चालूच असतं. सो त्यातून सावरून आपण स्वतःला बाजूला घेऊन आपल्या आनंदात आपण सहभागी होऊन घ्यायचं असतं, कारण सुख दुःख हे सगळ्यांनाच असतं. तसेच म्हणजे असंच कलरफुल आयुष्य जगत राहायचं असतं, कारण देवाने आयुष्य आपल्याला दिलेलंच आहे, त्यामध्ये सुख आणि दुःख या गोष्टी येतच राहतात. त्यामुळे असं नका समजू की ह्यांचं सगळं हॅप्पी लाईफ चालू आहे, असं काही नाही. तर माझ्याही लाईफमध्ये भरपूर अशा घटना आहेत की मी सुख दुःख अशा मी सगळं आनंदातच घेते, कारण की लाईफ एकदाच भेटली, आपण जगून घ्यायचं, एन्जॉय करत राहायचं. पण सगळ्यांच्या सुखदुःखात सामील पण व्हायला तितकंच मी एन्जॉय म्हणजे सामील होते. आता इथे दुपारची झोप काढली होती आणि त्यानंतर पिल्लूला झालं होतं मम्मा कुठे जाते की काही, सारखंच त्याने हट्टाच पकडला की माझी मम्मा कुठे जाते का, मम्मा तू कुठे जाते का, असं करून तो भरपूर रडत होता. रडून भरपूर झाल्यानंतर पिल्लू पाणी पे, गोंडस थोडंसं लाड प्यार केलं की माझं बाबू मी कुठेच जात नाही तुला सोडून, असं रडत जाऊ नको, मी नेहमी तुझ्याकडे सोबतच असते. त्याला असं काहीतरी वाटतं की ही मला कुठेतरी सोडून जाते. फायनली इव्हिनिंगचा टाईम झाला होता आणि मी त्याला घेऊन बसले होते. त्याला म्हटलं बिट्टू तू इथं बस, मी जे दुपारी भांडे घासले होते ते मी मस्त ट्रॉलीमध्ये लावून घेते, तुम्हाला चहा दूध वगैरे बनवते. तर पिल्लू काहीतरी मूड ऑफच होता, त्यामुळे तिथे बसून ठेवलं होतं त्याला. मी माझी कामे करत राहिले. त्याचं कसं असतं, एकदम मूड ऑफ झाला की फक्त तू घेऊन बस, बाकी काही नाही. इतका जरी मोठा झाला असेल तरी माझ्यासाठी ते छोटं पिल्लूचे पण त्रास अगदी आत्ता आत्ता त्रास अगदी खूप द्यायला लागला आहे. लाईक म्हणजे घे मला, तू कुठे जाऊ नकोस, मी कुठे 2 मिनटासाठी गेले तरी तू का गेलीस मला सोडून, असं काहीतरी. तसं माझं मोठं बेबी म्हणजे हा दक्ष अगदी म्हणजे अगदी कुठेही जा, मी मम्मा आहे इकडे, असं जसं म्हणजे त्याला समजवलं की तो सगळ्या गोष्टी ऐकतो. तसं म्हणायला गेलं तर थोडंसं तो मोठा आहे आणि त्याला कळतात, आणि हर्ष अजून छोटा आहे त्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टी अशा कळत नाही आहेत, त्यामुळे थोडंसं समजून घ्यावं लागतं मला त्याला. आणि आपण नाही वेळ देणार तर कोण देणार, आत्ताच त्यांना वेळ द्यावा लागेल. आणि त्याच्यानंतर आत्ताच खरी गोष्ट खरी म्हणजे हे आहे की आपण त्यांना वेळ देणं. इथे मस्तपैकी सगळी ट्रॉलीमध्ये भांडी लावायचं माझं चालू झालेलं आहे आणि एकीकडे चहा होतोय तर तो चहा होतोय आणि माझं असं आहे की चहा जास्त उकळून घेत असते मी, त्याशिवाय चहा पिऊशी वाटत नाही. त्यामुळे चहा जोपर्यंत होत आहे तोपर्यंत आपली सगळी बाकीची कामं जे काही वेळ असतो त्या वेळात करून घेत असते. जर वेळ चहा होता होताच भांडी सगळी ट्रॉलीमध्ये भांड्याची जाळी रिकामी करून घेतली आणि सगळे ट्रॉलीमध्ये मांडून घेतले. त्याशिवाय संध्याकाळची भांड्यांना स्पेस पण भरला पाहिजे. आणि माझं असं नाही की प्रत्येक भांडं काढलं की टाक घासायला, प्रत्येक भांडं घासलं की टाक घासायला, मग किती पण भांडी झालीत तरी काय वाटत नाही. त्यामुळं माझ्या ह्या जाळीमध्ये तुम्हाला नेहमी जी काही भांडी दिसत असेल ती जास्तच दिसत असतात, कारण की मी सारखंच म्हणजे आता थोडासा चमचा हे झाला की टाक घासायला, हे झालं की घासायला, असं माझे भरपूर भांडी पडतात बेसिंगमध्ये.
आणि पिल्लांचं पण असंच असतं, एक ग्लास घेतला, एक वाटी घेतली की टाकलं बेसिंगमध्ये, असं असतं. चला तर मग इकडे डब्बा दिसला, डब्यामध्ये दिसला शंकरपाळ्या. तर म्हटलं आज जरा वेळ आहे तर शंकरपाळ्या आणि चहा खाऊन घेऊयात. तुमचं फराळाचं संपलं की नाही नक्की सांगा. आमचं संपत आलं आहे, थोडक्यात राहिले. आठवण आली की पटापट खातो, नाही तर अदरवाईज तसंच राहून जातं. माझं तरी तसं होतं. छान असं चहा घेतला सगळ्यांनी आणि मस्त असं मी मिलांना पण दूध आणि चहा देऊ केला मस्तपैकी. त्यांचं गार करोस्तोपर्यंत आम्ही चहा वगैरे पिऊन घेतला. सगळ्यांचा मस्त चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मग मी घेतली स्वयंपाकाची तयारी करायला. संध्याकाळचा स्वयंपाकाचा मेनू करायचा होता. तर निवांत होते आज की म्हटलं ह्यांना विचारावं तुम्ही जेवायला येणार आहात का, किंवा दिरांना विचारावं तुम्ही जेवायला आहात का, तसंच मी जेवण बनवणार होते. कारण की कसं होतं की ह्या सगळ्या गोष्टी मला एकटीलाच मग जेवण केलं जास्त तर राहिलं तर दुसऱ्या दिवशी खाव्या लागतात. त्यामुळे म्हटलं ह्यांचा फोन येतोपर्यंत ह्यांचा अभ्यास घ्यावा. मग जवळजवळ 8, 8:15पर्यंत यांचा स्टडी घेत बसले आणि स्टडीला घेतलं तर दोघांचं खूप चालू असतं. हा माझा रब्बर घेतो, हे माझा अभ्यास कमी पण ह्यांचं हेच जास्त असं, हा माझा रब्बर घेतो, तो माझा पेन घेतो, जास्त छोटू असं करतो. आणि अभ्यासाला मम्मा तू थोडं काढते का गं, मम्मा थोडंसं हे करते का, अशा त्याच्या गप्पा बरं चालू असतं. पण जवळ घेतलं की त्यांचं असं असतं लाईकली की तू जवळ बस, आम्ही स्टडी करतो, अदरवाईज नाही. म्हणजे स्टडीसाठी पण मला त्यांच्या जवळच बसावं लागतं असं. तर अशा प्रकारे मी त्यांचा स्टडी घेत होते आणि छान असं स्टडी घेऊन झाल्यानंतर मला स्वयंपाक करायचं. तर माझं इकडे त्यांचं तेच चालू होतं, तुम्ही गप्पा नंतर मारा, तुम्ही बडबड नंतर करा, तुम्हाला मी वेळ देणार आहे टीव्हीसाठी आणि गप्पांसाठी, आता तुम्ही मी इथे बसले तर करून घ्या स्टडी. तर मला मग बोलत होते की हां मम्मा आम्ही कुठे TV बघतो ना असं तसं. म्हणजे मी बोलले की त्यांचं बरंच असतं की असं तसं हे ते असं मम्मा तसं, ते प्रत्येक शब्दाला उत्तर द्यायलाच लागतं की नाही तू असं का करते असं. मग जेवण वगैरे झालं छानसं आणि त्यानंतर आम्ही गेलो वॉकिंगला. छानसं जेवण केलं, वॉकिंगला गेलो आणि हे कुत्रे आम्हाला नेहमीच त्रास देत असतात रोडला, काय विचारूच नका. आणि त्यात Harshu मागे लागला होता, त्यामुळे त्याला फटके दिले होते. त्यामुळे आत्तूसोबत चालला होता तो आणि आत्तूच्या सोबतच चालला होता, माझा काही हात पकडत नव्हता. कारण मी त्याला बोलली होती की बाहेर थंडी आहे, स्वेटर घाल वगैरे अशा गोष्टी भरपूर बोलले. पण आता आमच्या दोघांची कट्टी आहे, त्यामुळे तो माझ्याकडे बघत पण नाही आहे. फायनली आम्ही वॉकिंग 2 राऊंड मारले आणि त्यानंतर आमच्या नानूचा बड्डे होता, करू नानूचा. सो फायनली करू नानूचा केक कट करण्यासाठी आम्ही वरती आलो होतो. तितक्यात मिलिंदादाही आले होते. तर म्हटलं चला आता सगळेजण एकत्रच केक कट करूयात आणि करू ॲक्च्युली बाहेर गेल्यामुळे लेट झाला केक कट करायला. सो अशा प्रकारे सगळे त्याचे फ्रेंड्स लोक होते की जे केक कट करण्यासाठी आम्ही वरती घरी आलो आणि मग मस्त असं केक कटिंग झाला. So happy birthday Karan to you. आणि सगळेजणांनी मस्त केक कट करून घेतला आणि केक मस्त खाल्ला वगैरे आणि जे ते घरी गेले. तर असा काहीसा दिवस संपवला काही. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लावून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं खूप सारं प्रेम द्या आणि असा सपोर्ट राहू द्या आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि डेली ब्लॉग तर माझे मी रोजच टाकण्याचा प्रयत्न करते, तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा. चलो बाय, भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.